आरोग्याच्या दृष्टीने अतिशय हेल्दी आणि चवीला एकदम टेस्टी अशी ही जवसाची चटणी आज आपण करणार आहोत. ही चटणी करून ठेवलात तुम्ही एक महिना आरामात टिकते. कधी कधी तोंडाला चव नसते किंवा जास्त आपल्याला जेवण करायचं नसतं, रात्रीच्या वेळेस हलकं काहीतरी खायचं असतं, त्यावेळेस तुम्ही असे प्रकारे गरमागरम भातावरती एक चमचा चटणी आणि त्याच्यावर अशा प्रकारे गरमागरम साजूक तूप घालून घेतलात तर पचायला देखील हलका आहे आणि त्याचे फायदे देखील तुम्हाला मिळतात. कधी कधी घरामध्ये भाजी नसते किंवा तीच तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, तर अशा वेळेस तुम्ही दह्यामध्ये ही चटणी 2 चमचे मिक्स करू शकता आणि खाऊ शकता. तर बऱ्याच वेळा मुलं अशा प्रकारची चटणी खात नाहीत, अजिबातच खात नाहीत, तर त्यांच्यासाठी काय करायचं आहे, घरामध्ये तुम्ही जी ही भाजी करता, जी मुलांना देणार असाल त्यामध्ये अशा प्रकारे 1 चमचा ही चटणी मिक्स करायची आहे आणि ही भाजी मुलांना द्यायची आहे. त्यामुळे रोजच्या रोज मुलं देखील ही चटणी खातील, पण त्यांना कळणार देखील नाही. तर चला चटणी बनवायला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी 1 वाटी जवस घेतला आहे. गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचा आहे आणि एकसारखं हे छान भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त भाजायचं नाही, हलकंसं गरम झालं की हे आपण काढून घेणार आहोत. जवसाची चटणी रोज खाल्ली पाहिजे, कारण जवसामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतं, त्याचबरोबर त्यामध्ये रक्तातील साखर कमी करण्याचे गुणधर्म देखील असतात आणि हे केसांच्यासाठी आणि चेहऱ्यासाठी अतिशय उपयुक्त असं हे जवस आहे. हलकंसं भाजून घ्यायचं आहे, गॅस मध्यम आचेवरती चालू ठेवायचं आहे. थोड्या वेळाने काय करायचं आहे, अशा प्रकारे हात लावून पाहायचं आहे. हाताला थोडंसं गरम लागत असेल तर पटकन जवस बाजूला काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त जर जवस भाजले गेले तर त्यातील आवश्यक असणारे घटक नाहीसे होतात. त्यासाठी खूप जास्त लालसर होईपर्यंत किंवा चटचट उडेपर्यंत देखील भाजायचं नाही. हाताला गरम लागले की साईडला काढून घ्यायचे आहेत. जवस साईडला काढले आहेत. आता यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घातले आहेत. अर्धी वाटीपेक्षा थोडेसे कमी आहेत. शेंगदाणे जास्त घ्यायचे नाहीत, कारण हे फक्त आपण जवसाच्या चटणीमध्ये चव येण्यासाठी इथे आपण शेंगदाण्याचा वापर केला आहे. शेंगदाणे भाजून घेतले आहेत, ते देखील साईडला काढून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घालायचं आहे. हे खोबरं किसून घेतलेलं आहे. खोबरं देखील खूप जास्त भाजायचं नाही, हलकासा कलर याचा चेंज झाला की हे साईडला काढून घ्यायचं आहे. खोबरं जर खूप जास्त भाजलं गेलं तर जेव्हा आपण ही चटणी मिक्सरला बारीक करतो तेव्हा खोबऱ्याला तेल सुटण्याची शक्यता असते. त्यासाठी खोबरं देखील थोडासा कलर आला की साईडला काढून घ्यायचं. आता यामध्ये 1 वाटी कढीपत्ता घ्यायचा आहे. जे आवश्यक पदार्थ आहेत जसं की कढीपत्ता आणि जवस हे हेल्थसाठी खूप चांगले असतात, तर ते भरपूर प्रमाणात घ्यायचं आहे आणि बाकी खोबरं वगैरे आहे, शेंगदाणे आहेत ते कमी प्रमाणात घ्यायचं आहे. आता कढीपत्ता देखील केसांसाठी, स्किनसाठी अतिशय चांगला असतो. रोजच्या आहारात देखील याचा वापर केला पाहिजे, पण आपण अजिबात करत नाही. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा प्रकारे कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे आणि तो चटणीमध्ये मिक्स करायचा आहे. बाजारातून कढीपत्ता आणल्यानंतर मी त्याची पाने काढून एका कापडावरती पसरून ठेवली होती एक दिवस, त्यामुळे हे थोडेसे असे वाळल्यासारखे झाले आहेत.
आता हे भाजल्यानंतर हाताने असे प्रेस करून बघायचे, त्याचा जर चुरा होत असेल तर कढीपत्ता व्यवस्थित भाजला गेला आहे हे ओळखायचं. आता हे देखील साईडला काढू. त्याचबरोबर यामध्ये आपण 2 ते 3 चमचे काळे तीळ वापरायचे आहेत. इथे तुम्ही पांढरे तीळ देखील वापरू शकता, पण काळे तीळ हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयोगी असतात, त्याच्यामुळे हाडे देखील बळकट होतात आणि आपण सहसा काळे तीळ अजिबात वापरत नाही. तर त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही कोणतीही चटणी करा, जवसाची करा किंवा कोणतीही जरी कराल तर त्यामध्ये तुम्ही पांढऱ्या तिळाऐवजी काळ्या तिळचा वापर करा, जे अतिशय उपयोगी आणि हेल्दी देखील आहेत. हे देखील भाजून घ्यायचे आणि साईडला काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपण 1 चमचा मेथी घालणार आहोत. सेम तीळसारखंच मेथीचं देखील आहे. मेथी देखील आपण अजिबात वापरत नाही, कधी तरच आपण मेथीचे लाडू करतो. तर त्यासाठी कोणत्याही प्रकारची तुम्ही जेव्हा चटणी कराल त्यामध्ये मेथीदाण्याचा नक्की वापर करा. मेथीमुळे आपल्या शरीरातील रक्तातील साखरची पातळी जी आहे कमी होण्यास मदत होते, तर त्यासाठी इथे रोजच्या आहारात मेथीचा वापर केला पाहिजे. कढईमध्ये अगदी 2 थेंब तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या भाजून घेतल्या आहेत. हे सर्व मी एका ताटामध्ये काढलं आहे आणि हे पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. कढीपत्ता आणि खोबरं अशा प्रकारे हाताने प्रेस करून करून बारीक करायचं आहे. ते छान भाजलं गेल्यामुळे त्याचा लगेच चुरा होतो. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व खाण्यासाठी अतिशय हेल्दी आहेत. तर त्यासाठी आपल्या रोजच्या आहारात प्रत्येक एक पदार्थ तर आपण सेपरेट कंपल्सरी घेत नाही, तर अशा वेळेस तुम्ही ही अतिशय healthy chutney बनवून ठेवाल तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच मिळेल. आता यामध्ये 1 चमचा मीठ घातला आहे. जो चमचा आहे तो छोटा आहे, जो आपण पोहे खाण्यासाठी वापरतो तो. त्याचबरोबर 1 चमचा रोज भाजीसाठी वापरतो ते तिखट आणि 1 चमचा लाल मिरची पावडर कलर छान येण्यासाठी. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद वापरायची आहे, कारण हळदीमध्ये खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. 2 चिमटभर साखर घातली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस घालायचे आहेत आणि एकदम बारीक अशी पावडर त्याची तयार करून घ्यायची आहे. आता हे चटणी मीठ व्यवस्थित मिक्स करून झाले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालू आणि एकदम बारीक पावडर बनवून घेऊ. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फक्त भाजलेले सर्व जिन्नस घेऊ शकता आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये डायरेक्ट तिखट मीठ घातलात आणि फिरवलात तरी देखील चालू शकेल. आता अशा प्रकारे हे मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे आणि ही चटणी आपली रेडी झाली आहे. आता ही सर्व चटणी आपण बाउलमध्ये काढून घेऊ आणि ही एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा काचेच्या एअरटाईट कंटेनरमध्ये तुम्ही पॅक करून ठेवा. 1 महिना आरामात टिकते. प्रवासात जाताना देखील तुम्ही ही घेऊन जाऊ शकता.
प्रवासात कधी कधी कुठे खायला काही नाही मिळत, त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे जर आपल्याजवळ चपाती असेल तर चपातीवरती तूप लावून घेऊ शकता आणि त्याच्यावरती ही चटणी घालून तुम्ही खाऊ शकता. तर मी आता व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याप्रमाणे ही चटणी नक्की ट्राय करून बघा. अतिशय तोंडाला छान चव येते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय हेल्दी आहे. रोजच्या आहारात याचा 2 चमचे वापर करा. तुम्ही देखील खा आणि मुलांना देखील भाजीमध्ये मिक्स करून द्या, त्यामुळे त्यांना कळणार देखील नाही आणि त्याचे फायदे देखील त्यांना बरोबर मिळतील. यामध्ये आपण जे काळे तीळ वापरले आहेत त्याच्यामुळे लहान असो किंवा मोठे सगळ्यांचे हाडे मजबूत होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर ही चटणी लहान असो किंवा मोठे कशा प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकता रोजच्या आहारामध्ये हे देखील मी इथे व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर तुम्ही देखील नक्की ही चटणी ट्राय करून बघा, टेस्टला देखील खूपच छान होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप आरोग्यदायी आहे. तुम्ही जर फक्त जवसाची चटणी अशा प्रकारे बनवणार असाल, जवस फक्त भाजून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये फक्त तिखट मीठ घालून देखील तुम्ही फक्त जवसाची चटणी अशा प्रकारे बनवू शकता. कधी कधी भाजी नसेल तर दह्यामध्ये मी अशा प्रकारे चटणी ही मिक्स करते आणि खाते. मुलांना देखील डब्यात देताना अशाच प्रकारे तुम्ही कोणतीही भाजी करा. आज मी छोलेची भाजी केली होते तर त्यामध्ये ही चटणी 1 चमचा मिक्स केले आहे आणि अशा प्रकारे मुलांना दिले आहे. त्यामुळे मुलांना देखील याचे सर्व पौष्टिक जे गुण आहेत ते मिळतील. तर रोजच्या आहारात तुम्ही देखील मुलांना अशाच प्रकारे भाजीमध्ये मिक्स करून द्या, त्यामुळे मुलांना देखील याचे खूप सारे अगणित फायदे मिळतील. कारण मुले ना अशा प्रकारची चटणी अजिबात खात नाहीत, तर त्यासाठी त्यांना न सांगता तुम्हीच अशा प्रकारे भाजीमध्ये मिक्स करून त्यांना रोजच्या आहारात अशा प्रकारे चटणीचा तुम्ही समावेश करू शकता. तर ही चटणी आता एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा आणि ही चटणी फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात आवश्यकता नाही. बाहेर 1 महिना आरामात टिकते, कारण यामध्ये जे आपण इन्ग्रेडियंट वापरले आहेत ते सगळे ड्राय आहेत. यामध्ये कोणताही ओलसरपणा असेल त्यामुळे चटणी खराब होईल असं आपण यामध्ये काहीही वापरलं नाही. तर नक्की ट्राय करून बघा, रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब आणि लाईक बटन देखील नक्कीच प्रेस करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.